सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
हिंदी भाषा सक्ती विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना संपूर्ण राज्यभर आक्रमक झाली असून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात ठिकठिकाणी आंदोलने करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने धुळ्यात पारंपरिक खंडोबाचा गोंधळ घालून हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. धुळे शहरातील महात्मा गांधी पुतळा परिसरात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने हे निषेधात्मक आंदोलन करण्यात आलंय. हिंदी भाषासाठीचा निर्णय घेणारे महाराष्ट्र सरकार हे षंढ सरकार असल्याचा आरोप यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने केलाय.
महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा एक जी आर काढला की त्याच्यामध्ये सगळ्यांना लहान पोरांना पहिली ते चौथीच्या पोरांना कंपल्सरी हिंदी शिकवण्यात येणार आहे आणि वीस पोरं असतील तर त्यांना त्यांची भाषा. मुळात त्रिसूत्री काय कार्यक्रमाप्रमाणे सरकारच्या धोरणाप्रमाणे कुठेच कोणत्याही राज्याने त्रि त्रिभाषा स्वीकारली नसून त्यांना दोनच भाषा शिकवण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र सरकार हिंदीत हिंदीचा लादण्याचा काय एवढा लहान पोरांवर लादत आहे? म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आम्ही गोंधळ घातलेला असून खंडेरावांना आम्ही विनंती केली की हे निद्रिस्त सरकारला जाग येऊ द्या, या शंट सरकारला जाग येऊ द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचं यांनी गव्हर्नमेंटने हा जी आर मागे घेतला नाही आणि नवीन जी आर काढला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पूर्ण महाराष्ट्रावर जोरदार तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.